नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे भारतीय बाजारभावामध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आज आपण बदनापूर या जिनिंगमध्ये आलेलो आहोत आणि इथे या जिनिंगमध्ये CCIची खरेदी चालू आहे. तर इथे सरकारचा कापसाला काय बाजारभाव मिळतोय सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण आज शेतकरी आलेले आपला कापूस घेऊन सनी शेतकऱ्यांसह आपण चर्चा सुद्धा करणार आहोत. सर, आपलं नाव सांगा.
रामेश्वर विठ्ठलराव जराड,
अच्छा, कुठून आलेत आपण?
बदनापूर.
बदनापूरमधून. आपण कापूस किती आणला इथे?
35 क्विंटल,
35 क्विंटल. आता सध्या CCI काय खरेदी करते कापूस?
7020 रुपये.
7020 रुपये. आपण बघू शकता की सांगितल्याप्रमाणे सरकारचा हमी भावाने ते कापसाची खरेदी चालू आहेत आणि ते या शेतकरी बांधवांना 35 क्विंटल कापूस आणलेला आहे. खाजगी बाजारामध्ये जर विचार केला आपण कापसाचा तर 6.5 ते 6 हजारांनाच कापसाची खरेदी होत आहेत. ओला कापूस तर 5 ते 6 हजार आणि चांगला कापसाला 6.5 ते 6,800 रुपयेपर्यंत भाव भेटत आहे आणि CCIची खरेदी इथे आपल्याला 7020 रुपयेपर्यंत पाहायला मिळत आहेत. सर, आपलं नाव सांगा. नाही सांगा.
बोला. गणेश गोते.
अच्छा, आपण किती आणला कापूस?
35 क्विंटल.
35 क्विंटल. आपल्याला काय भाव भेटला?
तेच भाव भेटला, 7020 रुपये.
अच्छा, 7020 रुपये. बघू शकता CCIची खरेदी 7020 रुपयाने आहे. जी सरकारने जाहीर केलेला हमी भाव त्याच हमी भावाने ते सध्या आपल्याला कापसाला भाव पाहायला मिळत आहेत. काका, आपलं नाव सांगा.
दिगंबर दादाराव चव्हाण.
अच्छा, तर आता आपल्याला जिथं CCIचा जे सरकारने हमी भावाप्रमाणे जी माहिती दिली होती, जसं 7020 रुपयाचा भाव, त्या भावाने इथं खरेदी पाहायला मिळते, पण आपल्याला हा बाजारभाव पुरतोय का आपल्या खर्चानुसार?
नाही, हा बाजारभाव नाही पुरत.
अच्छा, तर आपल्याला खर्च किती आला आता?
कापूस भरणे आणि आणणे जवळपास 5,500-6,000 रुपये एका गाडीचा खर्च.
अच्छा, हा, तर आपल्याला क्विंटलला किती खर्च येतो?
क्विंटलला 250, क्विंटलला 250 रुपये.
अच्छा, आणि लेबर खर्च वगैरे जर पकडला?
लेबर गाडी खर्च
अच्छा, तर मग आपल्याला हमी किती बाजारभाव पाहिजे मिनिमम जे आपल्याला पुरेल अशा पद्धतीने?
कमीत कमी 10,000 रुपये पाहिजे प्रति क्विंटल.
अच्छा, आपण बघू शकता की शेतकरी बांधवांची मागणी आहे 10,000पर्यंत बाजारभाव मिळाला पाहिजे. याचा जर खर्च विचार केला आपण, बाकीचा खर्च शेतीचा असो, शेती वेचणीचा असो, मजुराचा असो, ट्रॅक्टराचा असो किंवा मजुराचा खर्च असो, बाकी सर्व खर्च जरी गुणिले केला तर खर्च हा 8 ते 8,500 रुपयापर्यंत जातो. पण सध्या कापसाला शेतकऱ्यांना मजबुरीने 7,000पर्यंत कापसाला भाव द्यावा लागत आहे. तर आपल्याकडे काही शेतकरी अजून प्रतिक्रिया घेऊ आपण. आपलं नाव सांगा.
रामेश्वर पंडित राठोड.
अच्छा, आपण किती आणला कापूस?
36 क्विंटल.
36 क्विंटल. तर आपल्याला आता CCIच्या खरेदीमध्ये आपण कापूस देत आहेत, जर प्रायव्हेटपेक्षा हा भाव पुरतोय का आपल्याला?
नाही पुरत, नाही पुरत, पण नाईलाजानं टाकावं लागते.
नाही.
प्रायव्हेटचे बी बाजार भाव कमी झालेले आहे, म्हणून आपल्याला CCIमध्ये आणावं लागतंय.
हा, जसं आता आंतरराष्ट्रीयमध्ये मागणी कमी असल्यामुळे सध्या कापसाची मागणी कमी आहे, त्यामुळे सध्या कापसाचे भाव घसरलेले आहेत.
अच्छा, तर सरकारला काय सांगताल आपण कापसाच्या बाबतीत?
सरकारने मिनिमम शेतकऱ्याला 10,000 रुपये भाव द्यायला पाहिजे. पावसाळ्यामुळं मागचं जे काही कापूस आहे ना ते बी वल्ला झालेलं, त्याला 5,000 ते 5,500 रुपये बाजारामध्ये भाव भेटतोय. तर त्या वेचणीला क्विंटल 1,000 रुपये क्विंटलप्रमाणे पैसे जातात मजुराला, आणि बियाणं खत औषध जर म्हणले तर 2,000 रुपये क्विंटलसुद्धा पुरत नाही शेतकऱ्याला भाव. तर त्याच्यामुळं 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे.
बरोबर आहे. पाहू शकता शेतकरी वर्ग मित्रांनो, सध्या शेतकऱ्याची दैन अशी झालेली आहे की कापूस पिकावा त्यात अवकाळी पाऊस, त्यामध्ये लाल बोंड्याचा रोग, अशा पद्धतीने सरकार आपला शेतकरी भैमूत उंचनी आपला कापूस तसा बसा वाचवतोय आणि जेव्हा आपला कापूस विकायला आणतो त्यावेळेस म्हणाव तसा भाव मिळत नाही. तर सरकारला एकच विनंती आहे, सर्व शेतकऱ्यांची कमीत कमी कापसाचा भाव हा 10,000पर्यंत मिळाला पाहिजे, ही शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे.